नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेच्या 20व्या हप्त्याची वाट पाहत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप उपयोगी आहे. तर शेतकरी मित्रांनो, चला तर मग जाणून घेऊया नेमकं काय आहे ते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही देखील पीएम किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. परंतु आधार eKYC पुढील हप्ता दिला जाणार नाही असे सरकारने स्पष्ट केले आहे. केंद्र सरकार लवकरच पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जारी करणार आहे आणि यावेळी जर तुम्ही अत्यंत महत्त्वाचे काम वेळेत केले नाही तर तुमच्या खात्यात 2000 रुपये येणार नाहीत. होय, फक्त एक चूक तुम्हाला या योजनेच्या लाभापासून वंचित ठेवू शकते. पीएम किसान योजनेचा पुढील हप्ता 20वा मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना त्यांच्या खात्याची KYC पूर्ण करावी लागेल. जर तुम्ही अद्याप तसे केले नसेल तर सरकार तुमचा हप्ता थांबवू शकते. भूतकाळात पैसे येत असेल तर भविष्यातही येत राहील असा विश्वास अनेक शेतकऱ्यांना व्यक्त केला आहे. पण शेतकरी मित्रांनो, परंतु आधार व्हेरीफाय eKYC शिवाय पुढील हप्ता दिला जाणार नाही असे सरकारने स्पष्ट केले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेमुळे देशातील कोट्यवधी शेतकरी कुटुंबांना आर्थिक आधार मिळत आहे. ही योजना विशेष लहान व अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मदतीसाठी सुरू करण्यात आलेली आहे. दरवर्षी शेतकऱ्यांना 3 समान हप्त्यांमध्ये एकूण 6,000 रुपये थेट त्यांच्या खात्यामध्ये पाठवले जातात.
तर शेतकरी मित्रांनो, सध्या सर्व शेतकऱ्यांचे लक्ष 20व्या हप्त्याकडेच लागले आहे. पण शेतकरी मित्रांनो, यासाठी केंद्र सरकारने नव्या लाभार्थ्यांची यादी जाहीर केली आहे. अनेक शेतकरी या यादीत आपले नाव आहे की नाही हे तपासत आहे. तर शेतकरी मित्रांनो, या यादीत नाव तपासण्याची पद्धत आणि पुढील आवश्यक प्रक्रिया याबद्दल या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आता ही निधी योजना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेअंतर्गत सरकार पात्र शेतकऱ्यांना दर 4 महिन्यांनी 2000 रुपयांची आर्थिक मदत देते. दर वर्षभरात शेतकऱ्यांना अशा 3 हप्त्यांमध्ये एकूण 6,000 रुपये मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, ही रक्कम बी बियाणे, खत, कीटकनाशके आणि शेतीसाठी लागणाऱ्या विविध गरजांसाठी उपयोगी पडते. तर शेतकरी मित्रांनो, गेल्या अनेक वर्षांपासून ही मदत शेतकऱ्यांना नियमितपणे वेगवेगळे मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत सरकारने या योजनेअंतर्गत 19व्या हप्त्याचे वाटप पूर्ण केले आहे. त्यामुळे या योजनेचा लाभ अनेक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचला आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या शेतकरी पुढील हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे.
तर शेतकरी मित्रांनो, आता ह्याच आठवड्यामध्ये म्हणजेच ह्या 2 दिवसांमध्ये सोमवार किंवा मंगळवार आपल्या खात्यामध्ये, शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.